शहरामध्ये आहे, तालुक्याचं शहर आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की गेल्या अनेक वर्षात इतकं छान, सुंदर सुंदर रस्ते असलेलं, जनजीवन शांतपणे जगत असलेलं शहर मी पाहिलेलं नाही. आणि इथे सकाळपासून फिरताना मला खूप आनंद झाला की अशा पद्धतीच्या शहरामध्ये किंवा अशा पद्धतीचं एक छोटं शहर महाराष्ट्रात आहे आणि तेही मराठवाड्यामध्ये आहे. आज मराठवाडा म्हटल्यानंतर आपल्या समोर किंवा महाराष्ट्रासमोर इमेज काय येते, तर मराठवाडा म्हणजे दुष्काळी प्रदेश, मराठवाडा म्हणजे इथे पाऊस नाही, पाणी नाही, दारिद्र्य रेषेखालचे बरेच इथे लोकवस्ती आहे, अशी एक जनरल मोठमोठ्या शहरांमध्ये इमेज आहे. पण गेले अनेक वर्ष नारायणराव पाटील यांच्यासारखे पत्रकार किंवा इथून निवडून येणारे आमदार, खासदार, राजकीय व्यक्तिमत्व यांनी मराठवाड्याची इमेज संपूर्णपणे बदलून टाकलेली आहे. इतकी प्रगती मला गेल्या अनेक वर्षात दिसली. याचं कारण मी भस्म, निशाणी डावा अंगठा यासारखे चित्रपट जेव्हा केले तेव्हा खानदेश, विदर्भ, मराठवाडा हे मी फिरलो. रमेश इंगळे उत्तरांकरांचा आता उल्लेख झाला, त्या सिनेमासाठी, निशाणी डावा अंगठा या सिनेमासाठी बुलढाण्यामध्ये मी आठ दहा दिवस येऊन राहिलो आणि माझे अनेक मित्र इथे आहेत आणि अनेक मित्र किंवा अनेक कलावंत ज्यांनी मराठवाड्यामधून येऊन, खेड्यापाड्यातून येऊन मुंबईमध्ये करिअर करण्याचा प्रयत्न केला, त्यातले बरेचसे येऊन सुरुवातीला च्या काळामध्ये मला भेटले आणि माझ्या वेगवेगळ्या नाटकातून, सिनेमातून मी त्यांना संधी दिलेली आहे. आणि त्यानंतर इथला जो सगळा सांस्कृतिक प्रकार जो माझ्या बघण्यात आला तो या सेलू गावामध्ये, जसं तुम्ही मगाशी म्हटलं की पुण्यानंतर सेलू या गावाचं सांस्कृतिक शहर म्हणून उल्लेख होतो. आज ह्या सगळ्या वातावरणाला मी बघितल्यानंतर माझी खात्री पटलेली आहे की इथलं सांस्कृतिक वातावरण नक्कीच फुललेलं आहे. मोठ्या प्रमाणात इथे सांस्कृतिक घडामोडी घडत असणार आणि त्या त्याचं प्रात्यक्षिक इथे आता बघायला मिळालं.
ॲक्च्युली बघायला गेलं तर शिवसेना आणि सामना आणि नारायणराव पाटील यांचा जसा संबंध आहे तेवढाच संबंध मुंबईत राहून माझ्यासारख्या कलावंताचा आहे. शिवसेना आणि कलावंत यांचं एक अतूट नातं आहे आणि ते केवळ बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या एका व्यंगचित्रकारामुळे, एका जागतिक कीर्तीच्या चित्रकारामुळे ते आहे, हे मी अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे हे व्यक्तिमत्व इतकं मोहक, इतकं लोभस होतं की एकदा त्यांना बघितल्यावर भेटायची तर नंतरची.